बटाट्याची भाजी म्हटलं की अगदी ती सगळ्यांनाच आवडत असते. तर आज आपण कांदा आणि लसूण न घालता एकदम मस्त आणि चटपटीत सगळ्यांना आवडेल अशी बटाट्याची भाजी इथे बनवून घेणार आहे. तर ती कशा पद्धतीने बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिला आपण इथे मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. मिरच्या चिरून न घालता मिरचीचा ठेचा आपण इथे घालणार आहे. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं, थोडासा ओवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि मिक्सरला पाणी न घालताच हा ठेचा इथे वाटून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा जास्त बारीक पण नाही आणि मोठा पण नाही, मिरचीचा ठेचा इथे वाटून झालेला आहे. इथे मी बटाटे उकडून घेतलेले. सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे आहे की बटाटेची भाजी बनवताना बटाटे हे जास्त शिजवायचे नाही, तर थोडेसे ते असे कडक असेपर्यंत म्हणजे साधारणतः ते आपल्याला इथे 60 ते 70% शिजून घ्यायचा आणि सोलून आपल्याला गार करायला ठेवायचा. थंड झाला की मग बटाट्याच्या आपल्याला सुरीने इथे छोटे छोटे पीसमध्ये कट करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, बटाट्याची भाजी ही चिकट होत नाही आणि खायला पण खूप छान लागते. त्यानंतर ना कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. जिरे आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि जो मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो मिरचीचा ठेचा आपल्याला इथे तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता भाजी किती आपल्याला झणझणीत पाहिजे त्यानुसार आपण इथे मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला हळद आणि थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा. गरम मसाला जर तुमच्याकडे असेल तर अर्धा चमचाभर आपल्याला त्यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आणि त्यानंतर ना आपल्याला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता मी जास्त हाताने अजिबात बटाटा कुस्करून घेतलेला नाही, कारण जर आपण चपातीबरोबर भाजी खाणार असाल तर अगदी या पद्धतीने पीस करून भाजी केली की मुलं पण खूप आवडीने खातात आणि व्यवस्थित आपल्याला ती खातासुद्धा येते, चिकट होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बटाट्याचे पीस आपण यामध्ये घालून घेतलं की आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं, कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेली. भाजी व्यवस्थित खालीवर करून मिक्स करायची. इथे बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत झालेली. दुसरी गोष्ट म्हणजे भाजी बनवल्याच्या आपण हलवून घेतली की आपण काय करतो, मोठ्या गॅसवरती तिला परतून घेतो, पण तसं अजिबात करायचं नाही. तर बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवून साधारणतः 5-6 मिनिटभर आपल्याला वाफेवरती तिला चांगली परतून घ्यायची. म्हणजे मीठ वगैरे जे असतं ना ते बटाट्यामध्ये व्यवस्थित उतरलं जातं आणि बटाट्याचा जो अळणीपणा असतो ना तो पूर्ण कमी होतो.
तर 5-6 मिनिट झाल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकताय छान असं भाजीने तेल सोडलेलं आहे साईडला आणि छान कलर आलेला आहे. व्यवस्थित मोकळी सुटसुटीत अशी कांदा किंवा लसणाचा अजिबात वापर न करता आपण इथे बटाट्याची चटपटीत मिरचीचा ठेचा घालून भाजी बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही साधीशी सोपीशी बटाट्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. परत एकदा रेसिपीबरोबर भेटूया. Bye bye.